गेल्या एक दीड महिन्यापासून आदरणीय सुनेत्र वहिनींची उमेदवारी जाहीर झाल्यापासून बारामती लोकसभा मतदारसंघाच्या जनतेने ही निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेतली आहे आणि दादांनी ज्या पद्धतीने काम मतदारसंघामध्ये दादांनी जी कामं मतदारसंघामध्ये केली त्या मतदारसंघातल्या के जनतेने दादांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आज देखील आपण पाहताय आमच्या दृष्टिकोनातून आजची ही सांगता सभा नाही तर आदरणीय सुरेत्रवाहिनींच्या विजयाची सभा आहे आणि इतक्या चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा बारामतीकरांनी दिलाय बारामतीची जनता ही विकासासोबत जाणारी आहे दादांच्या कामासोबत जाणारी आहे त्याच्यामुळे विजय हा वहिनींचाच होणार आहे तिकडे शरद पवारांच्या सभेमध्ये सुप्रिया सुरेची सभा पार पडली आपण दोन्ही सभा पाहिला या सभेमध्ये आदरणीय दादांनी केलेली विकास कामं सांगितली आणि काम सांगायला सुद्धा कमी पडला विकास कामं केली होती म्हणून सांगू शकले त्या सभेमध्ये सांगायला काम नव्हती त्याच्यामुळे अशा पद्धतीची नौटंकी करावी लागली आणि नौटंकी म्हणजेच या ठिकाणी समोरच्या उमेदवाराचा पराजय आहे तो त्यांनी आजच मान्य केला सात तारखेनंतर इथं कुठे दिसणार नाहीतर मी मिशा काढेल असं अजित पवार म्हणले होते त्यानंतर त्याला श्रीनिवास पवारांनी उत्तर दिले अशा पद्धतीच्या वल्लग्न कराव्या लागतात अशी विधानं करा त्याच्याही चर्चेत राहणार नाही पण दादांनी जी काही कामं केलेली आहेत ही महाराष्ट्राला माहिती आहेत महाराष्ट्र जनतेला बारामतीकरांना माहिती आहेत त्याच्यामुळे सात तारखेची निवडणूक झाल्यानंतर चार जूनच्या निकालानंतर बारामतीकर विजयाची प्रचंड मोठी रॅली काढतील आणि दादाच या बारामतीमध्ये असतील आणि ही जनता बारामतीला लाखाच्या संख्येने सुनेत्रा वहिणी निवडून येतील ही आमची खात्री आहे बऱ्याच दिवसापासून आपण पाहत आहे रोहित पवार हे काहीतरी बालिश ट्विट करतात बालिश विधानं करतात आणि हे विधानं करणं ट्विट करणं आणि ते स्वतःच सगळं करतात बिचाऱ्यांनी काहीतरी शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा काढला होता काही यात्रा काढल्या त्या सक्सेस झाल्या नाही म्हणून काही जत्रा काढल्या पण लोकांचा कुठेही त्यांना प्रतिसाद मिळाला नाही दुर्दैवांना त्यांना अशा पद्धतीचे कारनामे करावे लागतात आणि हे दुर्दैव आहे राजकारणाचं पण आणि असे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व ज्या विधानसभेला लागले त्या जनतेचं सुद्धा की अशी बालिक जाळी ते सातत्याने करत असतात जनता सुज्ञ आहे तुम्ही सुप्रिया सुळे असं म्हणतात की मी सातत्याने तेच सांगते की समोरच्या या लोकांना बोलण्यासारखे कोणती विधानं नाहीत विकासाचे मुद्दे नाहीत केलेली कामं जनतेमध्ये जाऊन सांगावीत अशा पद्धतीची कामं नाहीत पंधरा वर्षामध्ये जनतेची कामं केली असती तर स्वतःच्या नावावरती त्या ना निवडून आल्या असत्या पण पंधरा वर्षामध्ये कोणतीही कामं केली नाहीत त्याच्यामुळे चौऱ्याऐंशी वर्षाच्या वडिलांना घेऊन त्यांना गावोगावी जाऊन फिरावं लागतंय एक संसदरत्न पुरस्कार आहे जो चेन्नईच्या एका दहा बाय दहाच्या खोलीतल्या प्रायव्हेट कंपनीमधून मिळतो तो यांनी घेतलाय त्या संसदरत्न पुरस्काराचा ना संसदेशी संबंध आहे ना संसदेतल्या कामकाजाशी संबंध आहे ना बारामतीकरांच्या कामाशी संबंध आहे ना जनतेशी संबंध आहे पण तो जो पुरस्कार मिळाला असता तर तो, तो पुरस्कार त्याचा आनंद बारामतीकरांनी साजरा केला असता महाराष्ट्रातल्या जनतेने साजरा केला असता पदाधिकाऱ्यांनी साजरा केला असता त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी साजरा केला असता कोणालाही त्याचा आनंद वाटला नाही कारण की पुरस्कार हा प्रायव्हेट कंपनीमधून आलाय त्याच्यामुळे स्वतःचीच पाठ थोपटून घेण्यासाठी त्यांना स्वतःचेच बॅनर लावावे लागले हे त्यांच्या राजकारणाचं दुर्दैव आहे